माझं नाव सुषमा. मी माझ्या नवऱ्यासोबत म्हणजेच किरणसोबत राहते. माझ्या नवऱ्याचा मित्र विजयसुद्धा आमच्यासोबत इथेच राहतो. एक दिवस सहजच तो आमच्यासोबत गप्पा मारत बसला होता आणि आम्हाला सांगत होता की त्याचे वडील त्याला लग्नासाठी खूपच फोर्स करत आहेत आणि त्याच्या वडिलांना विजय एकुलता एक मुलगा होता, म्हणून त्यानं जेव्हा लग्न केलं तेव्हाच ते सगळं काही बघून पूर्ण प्रॉपर्टी ही विजयच्या नावावर करणार होते आणि या गोष्टीचा विजयला मात्र कंटाळा आला होता. तो माझ्या नवऱ्याला बोलत होता की मी माझ्या वडिलांना खूपच कंटाळलो आहे यार, ते माझ्या लग्नाच्या खूपच मागे लागले आहेत. मला मात्र लग्न करायचं नाही आणि मी लग्न केलं नाही तर माझे वडील माझ्या नावावर प्रॉपर्टी करणार नाही. काय करावं तेच कळेना आणि 2 दिवसात तर माझे वडील इकडे आपल्याकडे येणार आहेत. मी तर इथलाच ॲड्रेस त्यांना पाठवलेला आहे. आता मात्र माझा नवरा लगेचच त्याला बोलतो, अरे मग टेन्शन कशाला घेतोस, करूयात की काहीतरी तुझ्या लग्नाचं. तेव्हा विजय त्याला बोलतो, अरे काय करणार, 2 दिवसात कुठून मुलगी शोधू मी, मला तर काही कळत नाही आहे. इतक्यातच मी त्यांना चहा घेऊन जाते. तेव्हा लगेचच विजय माझ्या नवऱ्याला बोलतो की माझ्या वडिलांना सुषमा वहिनीसारखीच सून हवी आहे, अतिशय सभ्य आणि संस्कारी. तेव्हा लगेचच माझा नवरा विजयला बोलतो, अरे मग हे का नाही करत तू, सुषमालाच तुझी बायको बनव ना. तेव्हा विजय लगेचच त्याला चिडून बोलतो, अरे तू काय बोलत आहे, तुला कळत आहे का? तेव्हा माझा नवरा त्याला परत सांगतो, अरे माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की मी तुला माझी बायको ही काही दिवसांपर्यंत उधारीवर देतो असं, त्याबद्दल तू मला पैसे देऊन टाक, तुला मिळणार आहे त्यातून. तेव्हा विजय विचार करतो. विजयला हा प्लॅन आवडतो आणि तो लगेचच माझ्या नवऱ्याला बोलतो, पण वहिनी हो बोलतील का? तेव्हा माझा नवरा मला विचारतो, तुला तर ॲक्टिंग करायला खूप आवडते ना, मग तू काही दिवस माझ्या मित्राची बायको बनण्याची ॲक्टिंग कर ना. मी मात्र माझ्या नवऱ्यावर खूपच चिडते आणि त्याला बोलते, तू काय बोलत आहेस, तुला कळत आहे का? मला TV सिरियलमध्ये ॲक्टिंग करायला आवडते, ही कोणती आली ॲक्टिंग? आणि तू मला तुझ्या मित्राला उधारीची बायको म्हणून देत आहेस आणि त्याच्या बदले तू माझे त्याच्याकडून पैसेही घेत आहेस. तेव्हा माझा नवरा लगेचच मला बोलतो, हे बघ, तुला फक्त ॲक्टिंग करायची आहे त्याची बायको बनण्याची, तेही फक्त त्याच्या वडिलांसमोर. एकदमच सभ्य राहून ॲक्टिंग कर, काहीच टेन्शन न घेता. फक्त त्यांच्या पुढे पुढे कर, त्यांना तू खुश कर. मग त्याचे वडील खुश होऊन सगळी प्रॉपर्टी त्यांच्या मुलाच्या नावावर करतील आणि आपल्यालाही याचे पैसे विजय देऊन टाकणार आहे. मग मला पैसे मिळाले काय आणि तुला मिळाला काय, पैसा तर आपल्याच घरात येईल ना. आता नवरा बोलत आहे तर मीही विजयची उधारीची बायको व्हायला स्वतःची मंजुरी दिली, कारण जर नवऱ्याचाच होकार होता म्हटल्यावर मी पुढे बोलून काही उपयोगच नव्हता. आता विजयचे वडील आज घरी येणार होते. मी पूर्ण साडी वगैरे घालून तयार झाले होते. माझा नवरा तर मला बेस्ट ऑफ लक म्हणत होता. त्याला काहीही वाटलं नाही की त्यानं आपली स्वतःची बायको त्याच्या मित्राला उधारीवर बायको म्हणून दिली आहे. मी मात्र कशी ॲक्टिंग करायची, त्यांना काय बोलायचं हे सगळंच बघत होते, विचार करत होते. विजय घरामध्ये फेऱ्या मारत होता, कारण त्यालाही टेन्शन आले होते जे नाटक आम्ही करणार होतो त्याचे. तितक्यातच दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडला. विजयचे वडील आत आले. मी लगेचच त्यांच्या वडिलांच्या पाया पडले. विजयने त्यांना माझी ओळख करून दिली. ही माझी बायको आहे, तिचं नाव सुषमा आहे. आम्ही दोघेही एकामेकांवर फार प्रेम करतो, अगदी आम्ही कॉलेजला असल्यापासून, म्हणून आम्ही लग्नही केलं. तेव्हा विजयचे वडील लगेचच बोलले, हे बघ, तू मला न विचारता लग्न केलं आहे, तुझ्या पसंतीचीच तू बायको केली आहे, पण मला तुझी बायको आवडली, तिचे संस्कार आवडले, ती कसं वागते, कसं बोलते, ती काय करते याच्यावर माझं लक्ष सगळं असेल आणि मला जर ती तुझी बायको म्हणून आवडलीच तरच मी सगळी आपली प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून देईन. आता मात्र जमेल तितकं मी विजयची बायको होण्याचा प्रयत्न करत होते, ॲक्टिंग करत होते. आता विजयचे वडील हे माझे सासरे होते.
ते रूममध्ये जेव्हा पेपर वाचत बसले होते तेव्हा लगेचच मला ते बोलले, सुनबाई इकडे या, मला तुमच्यासोबत काही बोलायचं आहे. तेव्हा मी लगेचच त्यांच्या रूममध्ये गेले. आता माझे तेच सासरे मला बोलतात की विजय माझा एकुलता एक मुलगा आहे. मी त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहे. तो जेही म्हणेल ते मी त्याला सगळंही देतो आणि देत राहील. त्याची इच्छा होती तुझ्यासोबत लग्न करण्याची, म्हणून मी तीही त्याला परमिशन दिलेली आहे आणि त्यानं म्हणूनच तुझ्यासोबत लग्न केले आहे आणि म्हणून तूही त्याची काळजी घे खूप, त्याच्यावर खूप प्रेम कर, कारण तो माझा खूप लाडका आहे, खूप जीव आहे माझा माझ्या मुलात. असं म्हणत लगेचच ते माझ्या हातावर सोन्याचा नेकलेस देतात. पूर्ण सोन्या मोत्याने भरलेला तो नेकलेस होता. मला तर तो खूपच आवडला. त्यांनी स्वतःच्या हातांनी लगेचच माझ्या गळ्यात तो घातला आणि मला बोलले, हे बघ, तू आता माझ्या मुलीच्या वयाची आहेस आणि माझी सून आहेस, म्हणून माझ्या प्रॉपर्टीवर तुझाही तितकाच हक्क आहे जितका की माझ्या मुलाचा. आणि मी तुमच्या लग्नाला येऊ शकलो नाही, म्हणून माझ्याकडून ही छोटीशी भेट मी तुझ्यासाठी आणली आहे. आता तर मी खूपच खुश झाले, कारण मीही असं सोनं मोती कधी बघितलेले नव्हते रिअलमध्ये आणि खरे. माझ्या नवऱ्यानं मात्र फक्त मला वरती वरतीच आनंद दिलेला होता. म्हणजे 2 तोळ्यांची पोत तिच्यावर 1 ग्रॅम सोन्याचं पाणी चढवलेलं असंच वापरत आली होती मी. पण आज हे खरं सोने बघून मी खूपच खुश झाले. विजयचे वडील म्हणजेच माझे सासरे येऊन आता 1 महिना झाला होता. माझा नवरा घरामध्ये माझा चुलत भाऊ म्हणून राहत होता. विजयने त्याच्या वडिलांना किरण त्याचा बेस्ट फ्रेंड आहे आणि माझी बायको सुषमा याची चुलत बहीण आहे अशी ओळख करून दिली होती. 1 महिन्यामध्ये विजय 15 दिवस तर घराच्या बाहेरच असायचा आणि कधीकधीच तो घरामध्ये यायचा, कारण मी त्याची उधारीची बायको होते हे त्यालासुद्धा माहिती होतं. कदाचित ही गोष्ट आता माझ्या सासऱ्यांच्या लक्षात यायला लागली होती की माझ्यामध्ये आणि माझ्या नवऱ्यामध्ये जवळीक जास्त नाही का, आमच्यामध्ये प्रेम नाही तेही ओळखलं होतं त्यांनी. आणि ते त्याच दिवशी विजयला बोलले, विजय, मला तुझ्या बायकोमध्ये आणि तुझ्यामध्ये काहीतरी खटकलेलं दिसत आहे. तुम्ही जर एकामेकांवर प्रेम करतात तर ते मला दिसत का नाही? आणि जर असं असेल तर मी तुझी नावावर प्रॉपर्टी करणार नाही. आता लगेचच विजय टेन्शनमध्ये येतो. त्याला तर त्याच्या बापाला काय बोलावं तेच समजत नाही आणि परत विचार करत तो आपल्या कामावर निघून जातो. त्याच रात्री विजय, मी आणि किरण आम्ही तिघंही भेटतो. तेव्हा विजय माझ्या नवऱ्याकडं एक मागणी करतो की माझ्या बाबांना आमच्या नात्यावर संशय आला आहे. त्यांना वाटतं माझं माझ्या बायकोवर प्रेम नाही, म्हणून प्लीज किरण, तू माझी एक मदत कर. मला सुषमा वहिनींसोबत थोडे रोमॅन्टिक सीन करण्याची परमिशन दे, ते पण त्यांच्यासमोर. म्हणजे माझ्या बाबांचा विश्वास त्या गोष्टीवर पटेल की आमचं नवरा बायकोचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते. तेव्हा मी लगेचच या गोष्टीला नकार देते आणि किरणला बोलते, मी तुझी बायको आहे, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू मला जे सांगितलं ते मी करत आहे, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. पण मी विजयसोबत अशी जवळीक निर्माण करणार नाही, कारण हे मला अजिबातही शोभा देत नाही. तेव्हा किरण लगेचच मला समजावून सांगतो, हे बघ, तू माझी बायको आहे. आता 2 नाही तर 5 लाख आपल्याला विजय देईल आपल्या ह्या कामाचे, म्हणजे आपण किती पैसेवाले होणार आहोत. तू तो म्हणत आहे तर त्याच्याशी जवळीक साध ना, फक्त माझ्यासाठी. आता मात्र माझा नवरा आज मला सपोर्ट करत होता म्हटल्यावर मी विजयसोबत अशा काही गोष्टी करण्यासाठी तयार झाले. आता मी आणि विजय माझ्या सासऱ्यांसमोर एकामेकांसोबत प्रेमाने वागायला लागलो. एकमेकांकडे बघायचो, एकामेकांना स्पर्श करायचो. आम्ही दोघेही बाबा रूममधून वरतून खाली येण्याची वाट बघायचो. ते आम्हाला वरतून खाली येताना दिसले की आम्ही लगेच आमच्या नाटकाला सुरुवात करायचो. आम्ही दोघंही प्रेम करतो, आम्ही दोघे एकामेकांशिवाय जगूच शकत नाही असं आम्ही विजयच्या वडिलांना दाखवायचो. आमच्या दोघांमधील प्रेम बघून माझे सासरे म्हणजेच विजयचे वडील हे खूपच खुश व्हायचे. तसेच विजय बिझनेसच्या कामानिमित्त घरातून परत बाहेर राहायचा, हे मात्र माझ्या सासऱ्यांना काही पटत नव्हतं. म्हणून तो त्याला फोन करून सांगत होता की विजय, तू लग्न केलं आहे, तुझ्या लग्नाला फक्त 3 महिने झालेत आणि तू फक्त घरातून बाहेरच जास्त राहतो.
तुझ्या बायकोला अजिबातही वेळ देत नाही आणि तुला नोकरी करायची किंवा बिझनेस करायची काहीही एक गरज नाही. आपल्याकडे खूप प्रॉपर्टी आहे, तू एकटा त्याचा राजा होऊ शकतोस. मग तू कशाला लोकांची गुलामी करतोस? पण विजय स्वतःची आवड, फॅशन म्हणून हे सगळं करत आहे असं त्यांना सांगतो. आता मी एक दिवस माझ्या सासऱ्यांना चहा देते आणि त्यांना सांगते की बाबा, मी माझ्या किरण दादाला चहा देऊन येते. तेव्हा माझे सासरे मला म्हणतात, खूप नशीबवान आहे की मी, मला तुझ्यासारखी सून मिळाली, इतकी संस्कारी, सगळं काही करते. घरात मोलकरीण ठेवता येत नाही का तुम्हाला? आलो तसं बघतोय तू सगळं काम एकटी करते. तितक्यातच घरात पहिली ठेवलेली मोलकरीण येते आणि बोलते, सुषमा मॅडम, माझं पहिल्या महिन्याचं पेमेंट कधी देणार आहात? तेव्हा मी रागातच तिला बोलते, अगं मी तुला सांगायचंच विसरले होते, तुझे पैसे मी ट्रान्सफर करून देणार आहे आणि आता तुला आमच्या घरी काम करायला यायचीही काही गरज नाही. तेव्हा ती लगेचच म्हणते, तुम्ही का मला कामावरून काढत आहात? मला तर विजय सरांनी इथे कामाला ठेवलेलं आहे. तेव्हा माझे सासरे तिला बोलतात, ही विजयचीच बायको आहे, ती जसं म्हणेल तसं करायचं. तेव्हा ती मोलकरीण लगेचच बोलते, कोणी सांगितलं तुम्हाला ही विजयची बायको आहे ते? तेव्हा मला लगेचच कळतं की ही मोलकरीण आता आमचा सगळा पोल खोलून देईल. म्हणून मी तिला लगेचच म्हणते, तू इथून चालली जा, तुझे पैसे तुला मिळून जातील. ती मोलकरीण रागातच एक डुप्लिकेट चावी तिथे खाली टेबलवर ठेवते आणि बोलते, ही घ्या तुमच्या घराची डुप्लिकेट चावी, काही चोरी गेलं तर मला परत बोलू नका. असे काय माणसे आहेत, कोण कोणाची बायको ते पण समजत नाही. इतकं बोलून ती तिथून निघून जाते. मीही बाबांना लगेचच बोलते, तुम्ही टेन्शन घेऊ नका बाबा, आजकालच्या मोलकरीण अशाच आहेत. मी किरण दादाला चहा देऊन येते, तुम्ही करा आराम. माझे सासरे आता त्या चावीकडेच बघतात आणि ती चावी खिशामध्ये ठेवून घेतात. मी किरणला चहा देते. आज किरणने खूप दिवसांनी असं मला जवळ ओढलं आणि म्हणाला, खूप दिवस झालेत आता आपण एकामेकांसोबत झोपलो नाही किंवा काही रोमॅन्टिक गोष्टी केल्या नाहीत. तेव्हा मी रागानेच त्याला बोलते, तू तर मला दुसऱ्यांची उदारीची बायको बनवून ठेवलेलं आहेस ना.
त्याच्यामुळे तू आता हे असं काहीही करू शकत नाही. तेव्हा किरण लगेचच मला बोलतो, अगं माझी राणी, मी तर आपल्यासाठीच तुला ते करायला लावलं आहे ना, पण आता मला कंट्रोल होत नाही. चल, मला तुझ्यासोबत संबंध करायचे आहेत. तेव्हा मी त्याला बोलते, थोडंसं थांब, दरवाजा उघडाच आहे, मी लावते आणि नंतर आपण करूयात. दरवाजा लावायला मी पुढे येते. समोर माझा सासरा बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. मी खूपच घाबरते. माझे सासरे माझ्याकडे रागाने बघत होते. मी मात्र त्यांना सॉरी असंच म्हणत होते. तेव्हा माझा सासरा मला म्हणतो, माझ्या मुलाने तुला काय कमी ठेवलं की तू तुझ्या भावासोबतच अशा काही गोष्टी करत आहेस? शी, तुला लाज वाटत नाही तू असं करताना? आता मी माझ्या मुलाला सगळं काही सांगून देतो. तेव्हा मी खूपच रडते आणि त्यांना बोलते, हे बघा बाबा, तुम्ही ही गोष्ट सांगू नका. जर विजयला हे सांगितलं तर तो तुटून जाईल. खरं तर मी हे सगळं तुमच्या मुलामुळेच करते, कारण तुमच्या मुलामध्ये पुरुषार्थ नावाची काही गोष्टच नाही. मी जेव्हाही त्याच्या जवळ जाते तेव्हा तेव्हा तो माझ्यापासून बाजूला जातो. म्हणून मी अशी गोष्ट केली की त्याच्याच मित्रासोबत मी माझं सुख बघितलं. तुम्ही प्लीज हे माझ्या नवऱ्याला सांगू नका. तुम्ही या बदल्यात मला जे मागाल ते मी तुम्हाला देईल. तोच माझा सासरा माझ्यासमोर एक अट ठेवतो. असं म्हणत असेल तर मी तुला एका रात्रीसाठी माझी बायको बघू इच्छितो. तू माझ्यासोबत संबंध ठेव, माझ्याजवळ ये, मी सगळं काही विसरून जाईल की मी तुला आणि किरणला एकासोबत बघितलं. तेव्हा मी लगेचच बोलते, बाबा तुम्ही काय बोलत आहात, तुम्हाला कळत आहे का? मी तुमच्या मुलीच्या वयाची आहे. तेव्हा विजयचे वडील मला म्हणतात, हे बघ, जरी मुलीच्या वयाची आहेस पण मुलगी तर नाही ना, माझ्या मुलाची बायको आहेस. जर माझा मुलगा तुला देऊ शकत नाही प्रेम, तेच प्रेम जर मी तुला देऊ शकलो तरी खूप झालं ना. मी रडत असते आणि पटकनच तिथून निघून गेले आणि पटकन किरणकडे गेले. किरणला बोलले, हे बघ किरण, मी तुझी बायको आहे. तू मला दुसऱ्याची बायको म्हणून दिलंस, मी ते मान्य केलं, पण आज त्याचा बाप माझी एक दिवसाची हौस पूर्ण कर असं म्हणत आहे. मी कसं काय त्याची इच्छा पूर्ण करू शकते?
मला स्वतःचा खूपच राग येत आहे. तेव्हा किरण लगेचच बोलला, हे बघ, त्याचा बाप काहीही बोलू दे, मला मात्र असं वाटतं की तू त्याला तुझ्या प्रेमात अडकावं आणि प्रॉपर्टी तुझ्या नावावर पूर्ण करून घ्यावी. बाकी मग आपण विजयचं बघून घेऊ. माझा नवरा खूप पैशांची लालच दाखवतो, मला परत समजावून सांगतो आणि मी शेवटी विजयच्या बापाकडे रात्री जाते. त्याच्या बापामध्ये आणि माझ्यामध्ये लैंगिक संबंध पडतात, जे की सगळं माझा नवरा किरण रेकॉर्ड करून ठेवतो. माझा सासरा मला बोलत होता, हे बघ, तू मला असं नेहमीच खुश केलं ना, तर आता मी माझी पूर्ण प्रॉपर्टी माझ्या मुलाच्या नावावर नाही तर तुझ्या नावावर करणार आहे. आता मात्र मी खूपच खुश झाले आणि किरणकडे गेले आणि किरणला सगळं काही सांगितलं की विजयचे वडील काय म्हणत होते ते. आपल्याला आता विजयला या जगातून दूर पाठवून द्यावं लागेल, हेही मी त्याला सांगितलं. तेव्हा माझा नवरा किरण बोलतो, हे कसं शक्य आहे? सगळं तर किरणचंच आहे, तो आपल्याला पैसेही देणार आहे याचे. जर काही उलटं झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होतील. पण मी त्याला चांगलंच समजून सांगितलं. पैशांचा लालची असल्यानं माझा नवरा किरण विजयला या जगातून यमदेवाकडे पाठवायला तयार झाला. मी लगेचच विजयला फोन केला आणि विजयलाही तातडीनं घरी बोलावून घेतलं आणि त्यालाही सगळं काही सांगितलं की तुझे वडील मला तुझी बायको म्हणून ॲक्सेप्ट करायला तयार झाले आहेत. त्यांना मी खूपच आवडले आणि त्यांनी तुझ्या नाही तर माझ्या नावावर ही पूर्ण प्रॉपर्टी करायलाही तयार झालेत. आणि तुला एक सांगायचं आहे की तुझ्या वडिलांनी माझी फक्त या कारणामुळे की त्यांनी मला आणि किरणला सोबत बघितलं होतं. विजयला त्याच्या वडिलांचा खूपच राग आला होता, पण त्याला काय बोलावं ते कळत नव्हतं. पण मी विजयच्याही डोक्यामध्ये किरणबद्दलचा राग घातला आणि त्याला सांगितलं, आता तुझ्या वडिलांनाही तसेही मला तुझी बायको म्हणून स्वीकारलेलं आहे, तर मग का नाही मी तुझी खरंचची बायको व्हावं? यासाठी तुला तुझा मित्र किरणला या जगातून देवाकडे दूर पाठवावं लागेल. विजय विचार करून लगेचच रेडी झाला. विजयला तर त्याच्या वडिलांचाही फार राग आलेला होता, पण मला तर सगळ्यांचाच राग आला होता, तोही खूप जास्त. त्याच्यामुळे माझ्याकडून खूप मोठी चुकीची गोष्ट घडली, ती म्हणजे मी विजयला किरणबद्दल आणि किरणला विजयबद्दल मारण्यासाठी उचकवले होते.
आता विजय आणि किरण दोघांनीही कोल्ड्रिंक्स घेतली आणि त्याच्यामध्ये मी ऑलरेडी औषध टाकलं होतं, जे पिऊन किरण आणि विजय दोघेही या जगातून कायमचे निघून गेले होते. कारण माझ्या डोक्यात त्या दोघांबद्दलही खूपच राग होता. किरणची तर मी बायको होते, तरी त्यानं मला उधारीची बायको म्हणून स्वतःच्या मित्राला देऊन टाकलं होतं. आणि विजयनेही प्रॉपर्टीसाठी मला त्याच्या वडिलांसमोर अशा काही गोष्टी करायला लावल्या होत्या ज्या मी कधी स्वप्नातही विचार केल्या नव्हत्या. मी सत्संगाच्या नावाखाली बाहेर जाऊन थांबले होते. घरात विजयचे वडील एकटेच होते. ते बाहेर आले आणि त्यांनी विजयला आणि किरणला असं झोपलेलं बघून ते घाबरले. त्यांनी त्यांना उठवायचा प्रयत्न केला, पण ते उठत नव्हते. म्हणून त्यांनी लगेचच पोलिसांना फोन केला. पोलिसही तिथे आले. मीही घाबरतच आतमध्ये आले आणि म्हणाले, विजय तुला काय झालं, उठ ना. तेव्हा पोलीस मला विचारतात, तू कोण आहे? तेव्हा मी विजयची बायको आहे म्हणून माझी ओळख करून देते. माझ्या सासऱ्यांना म्हणजेच विजयच्या वडिलांना पोलीस पकडून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात, त्या दोघांनाही मारल्याच्या आरोपात. मी घरात आता एकटीच राहिले होते. विजयच्या वडिलांनी पूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावरही करून दिली होती, म्हणून मी पूर्ण आरोप विजयच्या वडिलांवर लावून दिला होता आणि पोलिसांना त्यांच्याबद्दलच सगळं सांगितलं होतं. आता मी घरामध्ये एकटीच आनंदित होते, कारण सगळी प्रॉपर्टी माझी होती. पण माझे सासरे जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जातात तेव्हा तिथे आमच्या घरातील मोलकरीण जाते आणि पोलिसांना सांगते, सर, या लोकांनी खूप मोठा फ्रॉड या विजय दादांच्या बाबासोबत केला आहे. विजय दादाचं लग्न झालंच नव्हतं, तो तर किरण दादाच्या बायकोसोबत बायको बायको खेळत होता. हे सगळं त्यांनी प्रॉपर्टीसाठी केलेलं आहे. मात्र माझ्या सासऱ्याच्या पायाखालची जमीन सरकते तेव्हा आणि लगेचच मला पोलिसांचा फोन येतो आणि ते बोलतात की तुमचे सासरे हे जेलमधून फरार झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जपून राहा, कदाचित ते तुमच्याकडे येऊ शकतात. आता मीही थोडं घाबरले होते. दरवाजा बंद होता, पण त्या मोलकरणीकडे जी डुप्लिकेट चावी होती ती सासऱ्यांकडे होती. तिने माझ्या सासऱ्यानं दरवाजा उघडला आणि आतमध्ये आले आणि लगेचच मला म्हणाले, तू का मारलं माझ्या मुलाला आणि त्याच्या मित्राला? तेव्हा मला राग सहन झाला नाही आणि मी त्यांना म्हणाले, प्रत्येक वेळा प्रत्येक गोष्ट ही मुलाच्याच मनाची का करायची असते?
आपल्यालाही काहीतरी मन असतं जे आपल्याला जीव तोडून सांगत असतं काय बरोबर आहे किंवा काय चुकीचं. आता माझा सासरा आतमध्ये आला होता तेव्हा मी त्याला बोलले, तुम्ही इथे काय करत आहात? पोलीस येतीलच आता तुम्हाला घ्यायला. तेव्हा माझा सासरा मला सारखं विचारत होता की तू त्यांना का मारलं? तेव्हा मी लगेचच माझ्या सासऱ्यांना सांगून दिलं, तुमच्या मुलाचं लग्न झालं नव्हतं माझ्यासोबत, त्यानं मला उधार घेतलं होतं, त्याचे पैसेही त्याने मोजले. ही गोष्ट मला अजिबातही आवडली नाही. त्या दिवशी त्यानं तुमच्यासमोर माझ्याशी प्रेमाचं नाटक केलं, माझ्या शरीरासोबत खेळला आणि तुम्ही काय केलं? तुम्हीही तेच केलं. तुम्हाला जेव्हा माझ्या नवऱ्यामधील आणि माझ्यामधील संबंध कळाले तेव्हा मात्र तुम्ही माझ्याकडेही ह्याच गोष्टीची मागणी केली. तुमच्या तर मुलीची वयाची मी आणि तरीही तुम्ही असं वागलात माझ्यासोबत. मला तर लाज वाटते तुमच्यासारख्या माणसाची, म्हणत मी त्यांच्यावर चिडत होते आणि त्यांना हे सांगत होते की मीच तुमच्या मुलाला आणि माझ्या नवऱ्याला मारलं आहे, जे की आता कुणाच्याही लक्षात येणार नाही. पण तितक्यातच पोलीस तिथे येतात आणि म्हणतात की तुम्ही कितीही गुन्हे करा, आम्ही शोधायला भक्कम असतो. आता मात्र मी खूपच घाबरले होते. पोलीस आतमध्ये येत मला म्हणतात, तुमच्यासोबत खूपच मोठा अपराध झाला होता की तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला त्याच्या मित्राला उधारीवर त्याची बायको म्हणून दिलं. तुमच्यासोबत धोका झाला आहे. जेव्हा तुम्हाला आणि तुमच्या नवऱ्याला तुमच्या या सासऱ्यांना बघितलं, पण सासऱ्यालाही तुम्ही तेच केलं, हे मात्र खूपच चुकीचं होतं. सासरा तर आपल्या वडिलांच्या जागेवर असतो, पण तरीही तुम्ही त्यांच्यासोबतही शारीरिक संबंध बनवलेत. आता मी खूप रडत होते, मला काहीच कळत नव्हतं. पण या लोकांनी माझ्यासोबत खूप वाईट केलं, म्हणून मी त्यांना जिवंत सोडणार नाही असंच म्हणत होते. म्हणून पोलीस सर, माझ्याकडून हे सगळं घडलं, पण तुम्ही जे केलं ते चुकीचं होतं. तुम्ही पोलिसांची मदत घ्यायला हवी होती जेव्हा हे सगळं तुमच्यासोबत घडत होतं तेव्हा. आता तुम्हाला याची शिक्षा भेटणार, असे बोलत मात्र पोलीस लगेचच मला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये निघून जातात आणि माझ्या सासऱ्यांना पण सजा होते. माझ्या नवऱ्याच्या पैशाच्या हवसापोटी आमचं सगळ्यांचं जीवन उद्ध्वस्त झालं होतं. आमच्या जीवनात न आता एकामेकांची साथ राहिली होती, न मला जीवन जगायला काही उम्मीद. कुठंतरी माझ्यात पण लालच आली आणि मी हे कुकर्म केले, पाप केले, ज्याची शिक्षा मला मिळाली.
मित्र आणि मैत्रिणींनो, ह्या स्टोरीचं तात्पर्य फक्त एकच आहे, पैसाच सगळं काही नसतं, प्रॉपर्टीच सगळं काही नसते, ज्यामुळे तुम्ही तुमची पूर्ण लाईफ बर्बाद करून टाकतात. नाते कमवा, प्रेम कमवा, तेच आपल्याला आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकतं. आणि नवऱ्यानं आपल्या बायकोचा मजाक बनवू नये, तिची इज्जत करावी, पैशासाठी तिच्या जीवनासोबत खेळू नये. शेवटी फक्त एकच बोलेल, जे आहे आपल्याकडे त्यात समाधानी राहावं. लालच काहीही कामाची नाही. तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंटद्वारे नक्कीच सांगा. स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करून प्रतिक्रिया नोंदवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.